नमस्कार मित्र हो. मित्र हो, आजचा व्हिडिओ जो आहे हा खास पाहण्यासारखा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ आहे हा तुम्हाला पाहण्यासारखा असून तुमच्या फायद्याचा सुद्धा हा व्हिडिओ आहे. मित्र हो, मी तुम्हाला आज दाखवणार आहे तर एक इतकं सुंदर महत्त्वाचं एक पुस्तक दाखवणार आहे. ते पुस्तक जगामध्ये सर्वात महत्त्वाचं असलेलं पुस्तक आहे. जगामध्ये सर्वात महत्त्वाचं, सर्वात फेमस आणि सर्वांच्या कामी येणारं पुस्तक आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आपल्याला. तर पुस्तक काय असलं पाहिजे? जे पुस्तक जे आहे ते पुस्तक लहानापासून मोठ्यापर्यंत, सर्व्हिसवाल्यापासून जेचपर्यंत कोणत्याही सर्व्हिसवाल्या माणसाला, कोणत्याही गोरगरिबाला कामी पडणारं पुस्तक आहे. असं पुस्तक का असलं पाहिजे? तर अशा पुस्तकाचं मी तुम्हाला नाव मात्र नक्की सांगणार आहे मित्र हो. मित्र हो, मी ज्यावेळेस पुण्याला गेलो आणि पुण्यावरून येतावेळेस काहीतरी घेऊन यायचं आहे म्हणून मी एक पुस्तक घेऊन आलो आणि ते पुस्तक मला मनापासून आवडलं मित्र हो. पुस्तक जे आहे ते पुस्तकाचं नावही मी तुम्हाला सांगणार आहे मित्र हो. पण मित्र हो, ते पुस्तक जे आहे ते पुस्तक ज्याला U P S C, M P S C, I P S C काय जे असतील ज्या नोकऱ्या, डिग्र्या वगैरे भरपूर डिग्र्या आहेत, या सर्वांच्या कामी येणारं पुस्तक आहे. कोर्ट कचेऱ्यापासून बऱ्याच भानगडीमध्ये या पुस्तकाचं तुम्हाला काम पडणार आहे. अशा प्रकारचं पुस्तक आहे. मग त्या पुस्तकाचं नाव मात्र तुम्ही ऐका मित्र. पण नावाच्या अगोदर ते पुस्तक लिहिलं असेल कोण हे बी तेवढंच महत्त्वाचं आहे. जगामध्ये फेमस असलेला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. तुम्ही आम्ही सगळे डोके आपल्याला आहेत, आपले डोके सगळे खाली आहेत. आपण अभ्यास करतो, आपल्या डोक्यात राहत नाही. आपण जे म्हणतो ना, पुढं पाठ मागं सपाट, पुढं पाठ मागं सपाट, असे आपले डोके आहेत. पण त्या व्यक्तीनं हे जे पुस्तक लिहिलं आहे तो व्यक्ती अतिशय महान व्यक्ती आहे. पुस्तक लिहिणं सोपी गोष्ट नाही मित्र हो, साधारण विषय नाही. मी सुद्धा कादंबऱ्या लिहितो, माझ्याकडे लिहिलेल्या कादंबऱ्या आहेत, माझ्याकडे लिहिलेले अभंग आहेत, माझ्याकडे लिहिलेल्या चारोळ्या आहेत, माझ्याकडे स्वतःच्या लिहिलेल्या कविता आहेत. अतिशय सुंदर सुंदर कविता माझ्याकडे आहेत. माझ्याकडं खूप काही लिखाण आहे. पण मी मात्र असं पुस्तक लिहू शकलो नाही मित्र हो, कारण मी त्यावेळेस नव्हतोच. ज्यावेळेस हे पुस्तक लिहिलं त्यावेळेस माझा जन्म नव्हता. पण ज्या ज्यानं ह्या पुस्तक लिहिलं त्या माणसाने दिव्याखाली अभ्यास करून खूप सारे पुस्तकं वाचले, जगाचे आगळे वेगळे पुस्तकं वाचले आणि त्या पुस्तकांतून मग त्या व्यक्तीनं मग भगवद्गीता वाचली असेल, ज्ञानेश्वरी वाचली असेल, बऱ्याच काही गोष्टी वाचल्या असतील आणि त्याच्यातून या पुस्तकाचा सार मात्र जसा तयार केला. ज्ञानेश्वर माऊलीनं, आळंदीच्या ज्या ज्ञानेश्वर माऊली आहेत त्या माऊलीनं जसं भगवद्गीता मराठीमध्ये समजून सांगून त्याची ज्ञानेश्वरी तयार केलेली आहे, अशा प्रकारचं हे पुस्तक आहे मित्र हो. हे त्या व्यक्तीने लिहिलेलं. मग त्या व्यक्तीचं नाव काय असलं पाहिजे? आता तुम्ही म्हणसाल नाव पुस्तकाचं बी नाव सांगतोय, सांगायचा पत्ता नाही, व्यक्तीचं नाव सांगतो, सांगायचा पत्ता नाही असून. मित्र हो, व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल शेवट मात्र कमेंट करण्याचं मात्र विसरू नका मित्र हो. कारण हे तुमच्या फायद्याचं आहे, माझ्या फायद्याचं काही नाही. मला जे घ्यायचं ते मी घेतलं आहे, मला जे आवडलं आहे ते मी आणलं आहे. ज्यावेळेस मी पुण्याला गेलो होतो, पुण्यावरून मी ते पुस्तक घेऊन आलो, काय ज्याची किंमत आहे मी ते घेऊन आलो आणि ते पुस्तक जे लिहिलं मित्र हो, ते लिहिलं आहे भारतरत्न, महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही, भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर. काय? डॉक्टर भीमराव आंबेडकर. आणि वडिलाचं नाव काय? काय मुली, काय नाव आहे मुळ वडिलाचं?
रामजी.
रामजी. पा, मी मुद्दाम इतकं नाव सांगायला सांगायला जर तुम्हाला विसरलो, कदाचित मुलीला माझ्या या समोरच्या मुलीच्या लक्षात आहे का नाही म्हणून विचारलं, पण नाव आहे भीमराव रामजी आंबेडकर. या व्यक्तीनं, या महान व्यक्तीनं, या म्हणजे यांची मला स्तुती करता येत नाही, काय म्हणजे कोणत्या हिऱ्याची उपमा द्यावं, काय उपमा द्यावं, ती सगळ्या उपमा या व्यक्तीच्या पुढं कमी आहेत. अशा प्रकारची ही महान व्यक्ती भारतरत्न या व्यक्तीला मिळालेला आहे. तर अशा व्यक्तीनं हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव मात्र आता मी तुम्हाला सांगणार आहे मित्र हो. त्या पुस्तकाचं नाव आहे भारताचे संविधान. काय नाव आहे? भारताचे संविधान, ज्याच्यावर कायदा चालतो, ज्याच्यावर कानून, कायदा, पोलीस स्टेशन, कोर्ट वगैरे सगळ्या गोष्टी चालतात. ते जर पुस्तक नसतं तर बऱ्याच लोकांनी आपल्या जमिनी खाल्ल्या असत्या, काही व्यवहार केले असते, खोटे बोलले असते. त्या पुस्तक आहेत म्हणून आपला हा सगळ्या गोष्टीचा बचाव आहे मित्र हो. म्हणून भारताचे संविधान जे आहे ते डॉक्टर बाबा डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब भीमराव रामजी आंबेडकर यांनी हे पुस्तकं एकोणीसशे किती साली लिहिलं दाखवा, हे जे संविधान आहे हे दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हे पूर्ण लिहून झालं पुस्तक. जे संविधान आहे ते दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास साली हे पूर्ण भारताचे संविधान लिहून झालेलं आहे. बघा, हे भारताचे संविधान आहे. याच्यावर डॉक्टर बाबासाहेबांचा फोटो आहे. इकडूनही बाबासाहेबांनी ज्यावेळेस हे संविधान तयार केलं, लिहिलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी हे पुस्तक देता वेळेस इथेच बघा तुम्हाला या फोटोमध्ये कोण कोण दिसतंय. हे याचे जरा फिनिशिंग हे होतं, याची जी कवर आहे तर ही कवर आपण फाडली आता. तर याच्यावर पाठीमागून कोण कोण दिसतं याचे मात्र मी तुम्हाला नाव सांगणार नाही. याची कमेंट करून मला तुम्ही सांगा की कोण कोण होतं आणि तुम्हाला कोण कोण दिसतंय, कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा मित्र हो. तर अशा प्रकारचं हे संविधान अतिशय महत्त्वाचं हे संविधान लिहिलेलं आहे आणि याच्यामध्ये सर्व प्रकारचे कायद्याचे नियम वगैरे आहेत. तर हे पुण्याहून का आणलं हे पण तुम्हाला सांगणं महत्त्वाचं आहे मित्र हो. का आणलं हे पुण्यावरून का आणलं की मी ज्यावेळेस मुलीचं ॲडमिशन करायला गेलो होतो त्यावेळेस फर्ग्युसन कॉलेजला ॲडमिशन झालं नाही. जो कोठा होता तो अगोदरच भरला गेला आणि मग आम्ही तिथून परत आलो. पण माझीही मुलगी U P S C, M P S C, A I S बनायच्या तयारीमध्ये आहे. I A S काय I A S बनण्याच्या तयारीत आहे आणि तिच्यासाठी या पुस्तकाची अतिशय आवश्यकता होती, म्हणून हे पुस्तक मी घेऊन आलो. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर चांगला वाटला असेल, तुम्हाला पुढं काहीतरी बनायचं असेल तर नक्कीच हे पुस्तक घेऊन या. भविष्यामध्ये तुम्ही उज्ज्वल असाल. बाबासाहेबांनी याच्यामध्ये सांगितलं आहे, सौ बका पण एक लिखा, सौ बका एक लिखा, म्हणजे एक लिखाण महत्त्वाचं आहे, ते महत्त्वाचं असलं पाहिजेत. आणि तुम्ही किती श्रीमंत आहात, केवढे आहात, कसे आहात याच्यासाठी काही घेणं देणं नाही. तुमच्या खिशामध्ये जर पेन असेल, लिहिण्याची तुमच्यात जर ताकद असेल, समजत असेल तर तुमच्या इतका मोठा माणूस जगात दुसरा कोणी नाही, असे पण बाबासाहेबांनी आपल्याला या सगळ्या गोष्टीतून समजून सांगितलेलं आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं आहे की शेवटचा शब्द सांगितलेला आहे, शिका संघटित व्हा. काय सांगितलेलं आहे? शिका आणि संघटित व्हा. शिकायचं आणि संघटित व्हायचं म्हणजे माऱ्या माऱ्या करायसाठी संघटित नाही व्हायचं, तुमच्या विचाराविचारानं संघटित व्हायचं, गावच्या विकासासाठी संघटित संघर्ष करायचा आणि तो विचार करायचा. म्हणून ते बाबासाहेबांनी सांगितलं आहे की तुम्ही शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, हे सांगितलं हे मित्र हो. धन्यवाद मित्र हो. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे जे पुस्तक लिहिलं त्याला मी एकदा सॅल्यूट करतो. आणि मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करून टाका. जय हिंद.